बघ, आपण मागच्या काळामध्ये बघितलं असेल की बरेचसे नेते आता मोठे इतर पक्षाचे सुद्धा नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ लागलेला आहे. आदरणीय नाथाभाऊंबद्दल मी एवढं सांगू नाही शकत, कारण शेवटी तो वरच्या पातळीचा विषय आहे आणि भारत म्हणजे पक्ष आता काय निर्णय घेतो आणि त्याच्यानंतर नाथाभाऊचं त्याच्यावर काय मत आहे हे तर सगळं घडल्यानंतरच आपल्या सगळ्यांना कळेल. पण नक्कीच एक कार्यकर्ता म्हणून किंवा बरेचसे लोकांची सुद्धा इच्छा आहे की नाथाभाऊंनी इकडे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन परत काम केलं तर लोकांना आनंदच होणार आहे या गोष्टीचा.
की भाजपमध्ये खरं नाथाभाऊंनी यायला पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे. आपली वैयक्तिक इच्छा काय आहे?
तर मी तेच सांगितलं, जी लोकांची इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.
रक्षाताईने इच्छा व्यक्त करणं हे स्वाभाविक आहे, कारण 10 वर्ष झाले रक्षाताई ह्या भाजपच्या खासदार म्हणून काम करतायत आणि त्यामुळे मी त्यांना भाजपमध्ये असणं सोयीचंही आहे आणि यावं असं त्यांच्या स्वाभाविक मनापासून इच्छाही असेल.
पण तुम्ही ठाम आहेत का राष्ट्रवादीमध्येच राहणार, त्याच्यावर ठाम आहे?
मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच मी आमदार म्हणून आहे. माननीय शरद पवार साहेबांचं नेतृत्व मी मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच मी राहणार आहे.
रक्षाताईंनी म्हटलंय की भाजपचे जे वरिष्ठ नेते ते निर्णय घेतील, तर तुमचं कुठे नेत्यांशी काही बोलणं झालं आहे का किंवा त्यांच्याकडून काही
कोणत्याही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी माझी अजून चर्चा झालेली नाही.
मग भविष्यामध्ये रावेर लोकसभेमध्ये सुनेविरुद्ध सासरा असा सामना रंगेल का?
भविष्यात काय होईल मला सांगता येत नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि माझी तब्येत जर चांगली असेल तर मी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार म्हणून येऊ शकतो.